शिवसेनेचे नेते आनंदराव अडसूळ अमरावतीतून पुन्हा मैदानात असून गेल्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसकडून उमेदवारी केलेल्या नवनीत कौर राणा यावेळी त्या पक्षाचं समर्थन घेऊन आपल्या स्वाभिमानी पक्षाकडून निवडणूक रिंगणात आहेत. पाहूया त्यांचे दावे आणि प्रतिदावे.
जो निधी आहे तो काटेकोरपणे वापरला, किंबहुना त्याच्यावरचं व्याजसुद्धा आपण शेवटच्या क्षणापर्यंत वापरलं आणि ज्या ज्या गावामध्ये ज्या गोष्टीची मागणी आहे ती पूर्ण करण्याचा प्रयत्न केला. खासदार निधी केवळ पाच कोटी आहे आणि अठराशे जवळपास गावं आहेत. ह्या प्रत्येकाला हे देणं जरी शक्य नसलं तरी आपण काही ना काही देण्याचा, अगदी काही नाही तर हाय मॅक्स हा तरी आपण अनेक ठिकाणी देण्याचा प्रयत्न केलेला आहे, किंवा ग्रीन जीप ज्याला म्हणतो ही देण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे. आणि त्या पलीकडे जाऊन लोकांच्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून बरेचसे कॅम्प मी घेतलेले आहेत.
प्रत्येक गोष्टी जर दुसऱ्या जिल्ह्यामध्ये आणि दुसरी ठिकाणी जात असेल तर लोकप्रतिनिधीचं काम आहे की जेही योजना, जेही जसं AIIMS, All India Institute of Medical Sciences, तेही सुद्धा जेव्हा लोकसभामध्ये आला होता, आपले लोकप्रतिनिधी एवढे कमजोर आहे, जे खासदार आहे, की त्यांनी त्याच्यासाठी एकही प्रश्न तिथे विरोधात नाही मांडलं. गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजसुद्धा नागपूरला आहे. एम्स देशाचे भारताचे एक पॉईंटवर येणारी गोष्ट आहे एम्स म्हणजे एवढी मोठी, त्याच्यासाठी आपण लढलो तर पाहिजे, त्याच्यानंतर जे होईन ते होईन. तसंच गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजसुद्धा आमच्या जिल्ह्यात नाही आहे. अचलपूर हा जिल्हा झाला पाहिजे, याच्यासाठी किती प्रयत्न या खासदारांनी केले.
राहिलेल्या गोष्टी आपल्याला पूर्ण करायच्या आहेत, काम कधी थांबत नाही. या जिल्ह्यातले खऱ्या अर्थाने शहरामधले नऊ हजार तीनशे कोटीचे रस्ते मी प्रस्तावित केले होते. सन्माननीय नितीनजी गडकरी यांनी तात्काळ त्याला मंजुरी दिली. जिल्ह्यामधले बावीस हजार कोटीचे रस्ते सिमेंट कॉन्क्रीटचे ते प्रगतीपथावर आहेत. जवळपास साठ सत्तर टक्के कामं झालेली आहेत आणि देशामधले तर त्यांनी दहा लाख कोटीचे रस्ते केलेले आहेत. अशा अनेक प्रकारचं या सरकारच्या काळामध्ये लोकांच्या सोयी पाहणं, त्यांना दळणवळणाच्या सोयी करून देणं, त्यानंतर विविध योजनांच्या माध्यमातून सर्व सामान्य माणसाला न्याय कसा मिळेल.
Medical college, government medical college असो, मग आपलं एअरपोर्ट, एअरपोर्ट माझा सगळ्यात मोठा टार्गेट राहील, कारण की एअरपोर्टशी कनेक्टेड मेजरली इंडस्ट्री असतात, मेजरली मोठे हॉस्पिटल असतात, कारण की एकही डॉक्टर विदाऊट एअरपोर्ट कधीही इथे लँड करीन नाही, कधीही तो ओ पी डी घेईन नाही, कधीही हे सगळं होणार नाही. म्हणजे airport is the first step of success of Amravati basically if you see. तर त्या हिशोबाने येणाऱ्या काळामध्ये एअरपोर्ट सगळ्यात मोठं प्राधान्य राहील. Achalpur government medical college, Sati dam, इथे एअरपोर्ट झाल्यावर कशा रो कारखाना आणता येईल. आणि मी जेही म्हणत आहे त्याच्यासाठी मी नक्की इमानदारीने माझ्या जिल्ह्याच्या विकासासाठी मी समोर राहणार आहे आणि ते मी पक्का करणार आहे.